सभापती महोदय, मुंबईत अनेक मुंबईतील अनेक इमारती या जुन्या इमारती या म्हाडा एन ओ सी घेऊन किंवा एस आर एच्या माध्यमातून रिडेव्हलपमेंट होत असतात. अशा सर्व इमारती रिडेव्हलप झाल्यानंतर एकतर त्या ठिकाणी आपसातील मतभेद असतील किंवा काही तांत्रिक बाबी असतील किंवा काही कायदेशीर अडचणी असतील, या सगळ्यांमुळे कुठेतरी एकतर त्यांची सोसायटी होत नाही आणि सोसायटी झाली तरी अनेक मुद्द्यांवरती त्या ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या असतात. यास्तव त्या जुन्या ह्या ज्या इमारती आहेत या बांधकाम होऊन जुन्या झालेल्या आहेत, अशा इमारतींची देखभाल दुरुस्तीची नेहमीच समस्या त्या ठिकाणी उभी राहत असते.
ऐका ना, एकच झाली, बाकी अबसेंट आहे, नंतर मध्येच काय घ्यायचं?
त्यामुळे या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याकडे माझी मागणी आहे की या एस आर ए अधिनियम असेल किंवा म्हाडा अधिनियम असेल यामध्ये आवश्यक ती सुधारणा करून या दोन्ही एस आर ए मार्फत निर्माण होणाऱ्या रहिवासी इमारती असतील किंवा म्हाडामार्फत निर्माण होणाऱ्या रहिवासी इमारती असतील यांच्या देखभाल दुरुस्तीची संपूर्ण जबाबदारी एस आर ए किंवा म्हाडाने घ्यावी, ही औचित्याच्या माध्यमातून मा-, माझी आपणास विनंती आहे.
श्री मिलिंद नार्वेकर.